AI आलंय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता आपल्या मस्तकावरती बसते. AIच्या दुनियेत आपल्या सर्जनशीलतेचं काय होणार? जीवनातल्या प्रत्येकच बाबीसाठी जर आपण AIवरच अवलंबून राहायला लागलो तर माणसाच्या नॅचरल नैसर्गिक बुद्धिमत्तेचं काय? म्हणजेच आपल्या नॅचरल जी बुद्धिमत्ता असते किंवा जी आपली बौद्धिक क्षमता असते, सर्जनशीलता असते, त्या सर्जनशीलतेसंदर्भानं आपल्याला विचार करावा लागेल. कारण सर्वच गोष्टी जर AIवर आपण विसंबून राहायला लागलो, आपल्या पूर्ण आयुष्य जर AIवर दैनंदिन जीवनाचा भाग आपण जर त्याच्यावरतीच जगायला लागलो तर मग विचार करण्याची क्षमता आपली कमी होत जाईल. जी की आपल्याला उपजत बुद्धी असते, जी की आपल्यामध्ये एक प्रचंड क्षमता असते, ती क्षमता कुठेतरी त्याला पालवी फुटणार नाही, त्याला खतपाणी मिळणार नाही. कारण आयुष्यामध्ये ज्या गोष्टीचा वापर आपण करत असतो, उदाहरणार्थ आपण गणितं सोडवत असताना कॅल्क्युलेटरचा जर सर्रास वापर करायला लागलो तर आपण त्या कॅल्क्युलेटरवरती डिपेंड होऊन जातो. आज मोबाईल आपल्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, कारण मोबाईलशिवाय आपण जगू शकत नाही. कारण मोबाईल आपल्या हातात जर काही वेळापुरता नसेल तर आपला जीव कासावीस होऊन जातो. तसं काहीसं आता AIच्या संदर्भानं आपल्याला थोडंसं सजग राहावं लागेल. AIच्या शिवाय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या शिवाय आपण लाईफमध्ये पुढे जाणारच नाही. दैनंदिन जीवनामध्ये त्याचा आपल्याला किती वापर करायचा हे आपल्या हाती आहे आणि त्याच्यावर डिपेंड किती राहायचं हेही आपल्या हाती आहे. आपण जर पूर्ण जीवन 100% त्या AIच्याच हवाली करून टाकलं तर उरणार काय मग आपल्या आयुष्यामध्ये? पण AIचे तसे आपल्याला खूपच फायदे आहेत. मी नुकताच एक बोयाचा वायरलेस माईक बोलवला. तो माझ्या एका पर्टिक्युलर कंपनीच्या मोबाईलला त्याचा रिसिव्हर कनेक्टच होत नव्हता, परंतु दुसऱ्या मोबाईलला तो रिसिव्हर कनेक्ट होत होता. मी AIचा आधार घेऊन त्यावरती सर्च केलं आणि विचारलं AIला की असं का होतंय, तर त्या AIनं मला सगळं काही इत्यंभूत माहिती दिली की तुमच्या मोबाईलचं जे हार्डवेअर आहे ते त्या रिसिव्हरला पकडू शकत नाही, डिटेक्ट करत नाही आहे, त्याची क्षमता नाही आहे. तुम्हाला एकतर माईक बदलावा लागेल किंवा तुमचा मोबाईल बदलावा लागेल. सरतेशेवटी मला एक म्हणायचं आहे की आपण हे सगळं वापरत असताना आपल्याला एक प्रॉपर गाईडलाईन AI देतोच. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कुणाकडं तरी जाऊन ज्या शिकाव्या लागतात ते AIमुळं आपल्याला घरबसल्या आपल्या मोबाईलवरती बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकता येतील. पण जी सर्जनशीलता आपल्या आतमध्ये आहे ती सर्जनशीलता कशी टिकवायची, त्या सर्जनशीलतेचं आपल्याला एका वेगळ्या दिशेनं कशी झेप घ्यायची किंवा ती सर्जनशीलता या AI पुढं कुठेतरी खुजी ठरते का हो? असाही प्रश्न आपण मनाला विचारायला हवा. कारण आज नाही परंतु उद्या एका वर्षामध्ये आपल्याला AI पूर्ण आपल्या आयुष्याचा भाग बनून जाणार आहे. त्यामुळं आपल्यातली सर्जनशीलता कायम राहावी, आपल्यामध्ये काय दडलंय हे शोधणारी वृत्ती आपली कायम राहावी, कारण हे आपल्या जीवनाचा एक भाग बनत आहे. परंतु आतून फुलणारं जीवन या कृत्रिम या बुद्धिमत्तेमुळं आमच्या नॅचरल नैसर्गिक आमच्या त्या बुद्धिमत्तेवर कुठेतरी भारी पडायला नको. हा बॅलन्स आपल्याला आपल्या जीवनामध्ये साधावा लागेल, तर आणि तरच आपण विज्ञानाची खऱ्या अर्थानं कास धरली हे सिद्ध होईल आणि आपण एका वेगळ्या प्रवाहाच्या दिशेनं प्रवास करायला लागू. जर आपण आज AIचा वापर करायला शिकलो नाही, AI टूल्सबद्दल शिकलो नाही, कोणकोणते टूल्स आपण सध्या जगामध्ये वापरत आहेत लोक, ते जर आपण वेळीच शिकलो नाही तर कदाचित आपण निरीक्षर म्हणून गणले जाऊ, आपण प्रवाहाच्या बाजूला फेकले जाऊ या डिजिटल दुनियेमधून. याचंसुद्धा भान आपल्याला ठेवावं लागेल. हे सगळं समजून घेत असताना मानवी वृत्तीचा विकाससुद्धा तितकाच महत्त्वाचा. हे विश्वचैतन्याचे या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.